पहिले बॉलिवूडमध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम देतो म्हणून त्यांच्यासोबत मुलींसोबत तरुणींसोबत अन्याय अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात व्हायचं, त्याला कास्टिंग काउचची शिकार झाली असं सुद्धा सांगितलं जायचं. पण मात्र आता जेव्हापासून सोशल मीडिया आला, यूट्यूबसारखे प्लॅटफॉर्म आलेत, त्याच्यावर सुद्धा गाणे, शॉर्ट फिल्म, वेब सिरीज हे सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होत आहेत आणि त्यामधून सुद्धा हिरो हिरोईन, अभिनेते आणि अभिनेत्र्या तयार होत आहेत. याच पद्धतीनं सोशल मीडियावर एक गाणं मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं होतं आणि ते गाणं होतं ए झुमकावाली पोरं ए नदी तडीले चालली. हे गाणं महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात हिट ठरलं, मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं होतं. आज त्याच गाण्याच्या निर्मात्यावर आणि अभिनेत्यावर अत्याचाराचा, जबरदस्तीचा गुन्हा दाखल झाला आहे. तो गुन्हा नेमका कोणी दाखल केला आहे, का दाखल केला आहे, काय आहे संपूर्ण प्रकरण, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला सुद्धा विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नाशिक जिल्ह्यातील नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्येच तो गुन्हा दाखल झाला. जर आपण पाहिलं तर मागच्या काळामध्ये यूट्यूबवर, सोशल मीडियावर एक गाणं मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं होतं, हिट झालं होतं आणि त्यामधले जे अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत यांना एक मोठी प्रसिद्धीसुद्धा मिळालेली होती आणि ते गाणं म्हणजे हाय झुमकावाली पोरं नदी तडीले चालली. आता या गाण्याचा जो निर्माता आहे, अभिनेता आहे, त्यांचं नाव आहे विनोद कुमावत. विनोद कुमावत हे अभिनेते आहेत आणि गाण्यांचे निर्मातासुद्धा आहेत. त्यांचे ऐरणी गाणे हे मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर हिट ठरतात, मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होतात. आता त्याच अभिनेत्यावर एका त्याच अल्बममध्ये काम करणाऱ्या अभिनेत्रीनं गुन्हा दाखल केला आहे आणि तिच्याबरोबर जबरदस्ती झाली आहे असं तिनं सांगितलं आहे आणि त्या अभिनेत्यावर गुन्हा दाखल केला आहे. तिनं सांगितलं की मागच्या काही वर्षांमध्ये म्हणजे 30 ऑगस्ट ते 17 जानेवारी 2023पर्यंत ते जे अभिनेते आहेत विनोद कुमावत यांनी त्या अभिनेत्रीला त्या गाण्याच्या शूटिंगसाठी राज्याच्या विविध भागामध्ये, विविध जिल्ह्यामध्ये शूटिंगसाठी नेलं आणि त्या ठिकाणी तिच्यावर काम देतो म्हणून वेळोवेळी जबरदस्ती केली, तिच्यावर अत्याचार केला आहे. आणि जेव्हा त्या तरुणीनं त्या अभिनेत्याकडं लग्न करण्याची मागणी केली तेव्हा मात्र त्या अभिनेत्यानं तिला हाणमार केली, मारहाण चालू केली आणि तुझ्यासोबत लग्न करत नाही असं सुद्धा सांगितलं. कारण की हिरो हिरोईन हे या गाण्याच्या शूटिंग दरम्यान एक सीन, काही काही सीनच्या दरम्यान एकमेकांच्या जवळ यायचे, एकमेकांना बोलायचे आणि यामधूनच हे एकमेकांच्या एवढ्या जवळ आले की तो जो अभिनेता आहे त्यानं त्या अभिनेत्रीला लग्नाचं वचनसुद्धा दिलं आणि लग्नाचं वचन देऊन तिच्यासोबत वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी जबरदस्ती केली आणि तिला एका प्रकारचं लालूचसुद्धा दिली. पण मात्र बरेच दिवस झाले तो अभिनेता तिच्यासोबत लग्न करत नाही, तिला उडवाउडवीची उत्तरं देतोय आणि जेव्हा लग्नाचा विषय येतो तेव्हा त्या तरुणीला मारहाण करतो असं त्या तरुणीला वाटलं. तेव्हा त्या तरुणीनं तात्काळ नाशिक रोडचं जे पोलीस स्टेशन आहे ते पोलीस स्टेशन गाठलं आणि ते जो संशयित आरोपी आहेत अभिनेते विनोद कुमावत यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे, तक्रार दाखल केली आहे. आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास नाशिक रोडचे पोलीस करतच आहेत. यामध्ये किती सत्य आहे, काय आहे हे संपूर्ण पोलीस आता तपासाअंती सिद्ध करतील. पण मात्र त्या तरुणीनं अभिनेत्यावर गंभीर आरोपसुद्धा लावलेले आहेत. यामधून जे चौकशी होईल सत्य समोरच येईल. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे. कोणी नोकरीचं आमिष देतं आहे, कोणी लग्नाचं देतं आहे, कोणी कुठं कामधंद्याला लावतो म्हणून देतोय, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढलं आहे, प्रेम प्रकरणाचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि त्यामधून कशा पद्धतीच्या घटना घडतात हे आपण आपल्या गावरान गोष्टीच्या माध्यमातून पाहतच आहोत. आता या अभिनेत्यावर अभिनेत्रीनं केलेले जे आरोप आहेत ते खरंच केले असतील का किंवा त्या पद्धतीचं खरंच घडलं असेल का, ती अभिनेत्री जे बोलत आहे ते काय आहे, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.